हॅलो, नमस्कार, मी Amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण काही चुका करतो आणि त्याचा परिणाम थेट आपल्या आयुष्यावर होतो, आपल्या घरातल्या वास्तूवर होतो. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण करू नये आणि कोणत्या गोष्टी कराव्यात हे अगदी साध्या सोप्या तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. गोष्टी अगदी क्षुल्लक वाटत असतात, पण त्याचे परिणाम हे अगदी खूप जास्त प्रमाणात आणि वाईट परिणामसुद्धा त्याचे होतात. तर सगळ्यात महत्त्वाच्या आणि सोप्या सोप्या गोष्टी तुम्हाला सांगते. एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही जर का मंदिरामध्ये दर्शनासाठी गेला असाल, अगदी कोणत्याही मंदिरामध्ये गेला असाल, तर मंदिरातून परत माघारी येताना घंटी कधीही वाजवू नये. त्याच पद्धतीनं एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. अर्थातच एका दिव्याने दुसरा दिवा म्हणजे समजा एक दिवा तुपाचा असेल आणि एक दिवा तेलाचा असेल, तर असे विरुद्ध पदार्थ घातलेले दिवे एकमेकांना लावू नयेत. महादेवाच्या पेंडीवर कधीही हळदी कुंकू व्हायचं नाहीये. सुवासिनींना म्हणजेच सौभाग्यवती स्त्रियांना चंदनाचा टिक्का कधीही लावायचा नाहीये. रविवार आणि एकादशी या दोन दिवशी तुळशीला पाणी घालू नये, कारण या दिवशी तुळशी माता व्रतस्थ असते. आपण जर का तिला या दिवशी पाणी घातलं किंवा तुळशीचे पत्र तोडलं, म्हणजे तुळशीचं पान जर का आपण तोडलं, तर तुळशी मातेचं व्रत भंग होतं आणि त्याचं पाप आपल्याला लागू शकतं. म्हणून रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. रविवारी तुळस तोडू नये. आपल्या घरामध्ये आपल्या हाताच्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठं शिवलिंग हे असू नये. घरामध्ये 3 गणपतीच्या मूर्ती कधीही असू नये. श्री विष्णूंना तिलक लावताना तांदूळ कधीही लावायच्या नाहीत. आपल्या घरामध्ये आपण खंडित मूर्तींची पूजा करायची नाहीये. अर्थातच दुभंगलेल्या, तुटलेल्या, तुकडा एखादा उडालेल्या अशा दुभंगलेल्या मूर्तींची पूजा घरामध्ये कधीही करायची नाहीये. एकसारखे 2 शंख हे आपल्या घरामध्ये आपण ठेवायचे नाहीयेत आणि एकाच देवतांच्या अधिक मूर्ती आपल्या घरामध्ये असू नयेत. त्याच पद्धतीनं देवघर झाडण्यासाठी शक्यतो वेगळा झाडू असावा, कुंची शक्यतो नसावी. तुळस लावताना त्या तुळशीच्या कुंडीमध्ये आपण 1 रुपयाचं नाणं आवर्जून टाकायचे. तर ते का? तर नाणं हे लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे आणि म्हणून तुळशीबरोबर आपली लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा ही रोज दैनंदिन एकाच वेळी घडून येते. म्हणून तुळशीच्या कुंडीमध्ये मातीमध्ये आपण एखादं 1 रुपयाचं नाणं हे टाकायचे. तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावल्यामुळं तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. त्यामुळं तुळशीला न चुकता सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाच्या ह्या गोष्टी की शनिवारच्या दिवशी कधीसुद्धा केस किंवा नखं हे कापायचे नाही आहेत. रात्रीच्या वेळी जेवणानंतर आपल्या घरामधल्या बेसिनमध्ये जी खरकटी भांडी असतात ते दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवायची नाही आहेत. असं म्हणतात की खरकट्या भांड्यांमध्ये राहू केतूचं स्थान असतं आणि त्यामुळे आपल्या पाठीमागं ती पीडा लागू शकते. त्यामुळं कधीही खरकटी भांडी बेसिनमध्ये रात्रीचं ठेवायची नाही आहेत, ती त्या त्या वेळी साफ करायची आहेत. त्याप्रमाणे चप्पल, बूट हे घराच्या आतमध्ये कधीही ठेवायचे नाही आहेत, घराच्या बाहेर ठेवायचे. जर का घराच्या आतमध्ये तुम्हाला ठेवायचे असतील तर ते एखादं छोटं शू रॅक किंवा कपाटामध्ये छोट्याशा ठेवायचे आहेत. संध्याकाळच्या वेळेस कधीही आपल्या कपाळाला, डोक्याला हात लावून बसायचं नाही आहे. यामुळं दरिद्रता घरामध्ये येते. संध्याकाळच्या वेळेला कधीही घरामध्ये झाडू मारायचा नाही आहे, कारण संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्या दिवशी जर का आपण झाडू मारायला सुरुवात केली तर लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत नाही आहे. रात्री झोपताना कधीही पाय हे दक्षिण दिशेकडं करून झोपायचं नाही आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असं ओळखलं जातं. त्यामुळं दक्षिणेकडं पाय करून आपल्याला कधीही झोपायचं नाही आहे. तर अशा पद्धतीचे छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या आपण फॉलो करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या आयुष्यावर त्याचे वाईट परिणाम होणार नाहीत, झाले तर चांगलेच पॉझिटिव्ह परिणाम आपल्या आयुष्यावर त्या गोष्टींचे होतात. तर आजचा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर इतरांबरोबर नक्कीच शेअर करा. जर का तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.